अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर जे काही मी तुमच्यासाठी छोटे छोटे उपाय सो शोधून आणत आहे, तर त्यासाठी तुम्ही पण जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असाल, जे कोणी दत्तप्रभूचे परमभक्त असाल, तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. आजचा विषय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर आपल्या सर्वांनाच लक्ष्मी पाहिजे. लक्ष्मी प्राप्ती कुणाला हवी आहे आणि कुणाला नाही असं काही नाही आहे, तर सर्वांनाच हवी आहे की लक्ष्मी. त्यासाठी तुम्ही सर्वांनीसुद्धा उपाय करायलाच पाहिजे. तर देव्हाऱ्यात तुमच्या देवासमोर तुमच्या देव्हाऱ्यात लक्ष्मीनारायणाची प्रतिमा असेल म्हणजे मूर्ती असेल तर ठीक आहे, आणि लक्ष्मीनारायणाची मूर्ती नाही आहे, जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये लक्ष्मीनारायणाची फोटो आहे तरी काही हरकत नाही आहे. तर मित्रांनो, तर दररोज सकाळी स्नानानंतर घरातील लक्ष्मीनारायणाच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेपुढे बसून एक गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि नंतर तुम्ही हात जोडून बसून आणि लक्ष्मी स्तोत्राचे पाच पाठ करायचे आहेत. लक्ष्मीच्या पुढे बसून पाच पाठ वाचायचा आहे आणि नंतर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मीला मागणी करायची आहे. तर मित्रांनो, असं करण्याने सुद्धा लक्ष्मी स्थिर राहील तुमच्या घरी आणि लक्ष्मी सदैव तुमच्यावर खुशी होईल आणि तुमच्या घरात सदैव राहील. तर मित्रांनो, हा सुद्धा उपाय तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला फरक जाणवेल. तर मित्रांनो, हे सुद्धा करायचं गरजेचं आहे की तुम्ही जिथे बाहेर जातात तर स्त्रिया झालं, पुरुष झालं, काही पर्स आहे नाही तुमचे पॉकेट आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही वेस्ट पेपर ठेवून घ्यायचे नाही आहेत किंवा गोळ्यासुद्धा खूप लोकांचं हे असते की गोळ्यासुद्धा त्यातच ठेवत असतात, तर ते सुद्धा ठेवायचं नाही आहेत. आणि तुम्ही चिल्लर पैसे एका जागी ठेवायचे आहे आणि नोटसुद्धा एका जागी ठेवायचे आहेत आणि वेस्ट पेपरसुद्धा ठेवायचं नाही, खाली वेस्ट पसारासुद्धा त्या पर्समध्ये ठेवायचं नाही आहेत. तर तुम्ही असंसुद्धा करण्याने माणसाच्या ठेवणीने सुद्धा तुमचा दैव उघडत असतं, तर लक्ष्मी त्यांनीसुद्धा वृष्ट होत असती. त्यासाठी तुम्ही पैसे वेगळीकडे ठेवत जा. हां, जर तुमच्या कामाचे पेपर आहेत तर ते वेगळीकडे ठेवत जा. तेही पेपर कामाचे असायला पाहिजे, वेस्ट नाही. आणि वेस्ट पसारासुद्धा तुमच्या पर्समध्ये ठेवायचा नाही आहे. त्यानेसुद्धा तुम्हाला खूप लो लाभ होणार आहे. तर करून बघा मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओला मी इथं समाप्त करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन उपायासोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत तुम्हा सर्वांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.